मोठी बातमी. महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीत आमचा समावेश करा, अशी मागणी वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर वारंवार करत आहेत. मात्र त्यांचा अद्यापही मविआत समावेश झालेला नाही. त्यामुळे आंबेडकर अस्वस्थ असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तर आज अकोल्यात झालेल्या सभेत त्यांचा संयम सुटला. त्यांनी थेट मविआच्या नेत्यांना निर्वाणीचा इशारा दिलाय. आम्हाला महाविकास आघाडीत घ्या, नाही तर निवडणुकीत तुम्हालाही गाडू, असे विधान त्यांनी केले. आंबेडकर यांनी दिलेल्या इशाऱ्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. तर निवडणुका तोंडावर आल्या आहेत अन काँग्रेस यात्रा काढत आहे. ही यात्रा म्हणजे डोंबाऱ्यांचा खेळ आहे, असा हल्लाबोल त्यांनी केला. प्रकाश आंबेडकर म्हणाले की, महाविकास आघाडीचे सरकार जाऊन 2 वर्षे झाले, पण यांच्यात अजूनही समझोता झालेला नाही. जागा वाटप झालं नाही. त्यामुळे मला संशय वाटत आहे. यांना खरंच भाजप आणि मोदींना हरवायचं आहे का? हा माझा सवाल आहे. आम्हाला म्हणतात 2 जागा घ्या. यांना काय आम्हाला बळीचा बकरा करायचे आहे काय, असा सवाल प्रकाश आंबेडकर यांनी केला. तुम्ही आम्हाला चर्चेत घेतलं तर आम्ही तुमच्या सोबत येऊ, पण तुम्ही आम्हाला विचारतच नसाल आणि इथल्या गरीब मराठ्यांसारखा वापर करत असाल तर ते जमणार नाही. तसं करण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर आम्ही भाजपबरोबर तुम्हालाही गाडू, असा इशाराच आंबेडकर यांनी दिला. प्रकाश आंबेडकर म्हणाले की, मविआतील नेत्यांनी आधी त्यांच्या जागा वाटून घ्याव्या. वाटाघाटी झाली नाही तर आम्ही आमच्या 48च्या 48 जागा लढवणार आहोत. आमची तयारी झालेली आहे. आम्ही फक्त तुमच्या निर्णयाची वाट पाहत आहोत.